NASA या संस्थेने 2002 साली शेअर केलेला हा फोटो इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला होता. या फोटोमुळे एकच चर्चा सुरू झाली की फोटोमध्ये दिसणारा हा पूल रामसेतू आहे का? रामसेतूचं खरं काय हे समजून घेण्यासाठी जानेवारी 2021मध्ये आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे ASIने एक मोठा पाण्याखालचा प्रोजेक्ट मंजूर केला होता. हे पमाईस रॉक्स पाण्यावर तरंगतात आणि ते खूप हलके असतात. रामसेतूच्या बाबतीत असं मानलं जातं की हे दगड कुणीतरी जमिनीवरून समुद्रात टाकले असावेत. ही गोष्ट संपूर्ण देशात त्यावेळेस वनव्यासारखी पसरली होती. लोक रस्त्यावरती उतरले, अनेक ठिकाणी आंदोलन झाले आणि हे प्रकरण आता राजकीय वादात बदललं होतं. खरा प्रश्न तो पडतो की रामायणात वर्णन केलेला सेतू आणि आज जी रचना समुद्राखाली दिसते हे दोन्ही एकच गोष्ट आहेत का? आकाशातून उपग्रहांच्या मदतीने घेतलेला हा फोटो बघा आणि त्यात दिसतोय पाण्याखालचा एक पूल जो भारताला श्रीलंकेशी जोडतो. NASA या संस्थेने 2002 साली शेअर केलेला हा फोटो इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला होता. या फोटोमुळे एकच चर्चा सुरू झाली की फोटोमध्ये दिसणारा हा पूल रामसेतू आहे का? व्यवस्थित पाहिलं तर तो एका पुलासारखा दिसतो. एका बाजूला विज्ञान म्हणतं की हा निसर्गाने बनवलेला पूल आहे, तर दुसऱ्या बाजूला करोडो राम भक्तांसाठी हा तोच रामसेतू आहे ज्याचा उल्लेख रामायणामध्ये केलेला आहे. आपल्यासाठी रामायण ही केवळ एक कहाणी नाहीये, तर एका श्रद्धेचा आणि आपल्या संस्कृतीचा विषय आहे. जर आपण भारताच्या नकाशाच्या अगदी दक्षिणेकडे जाऊन पाहिलं तर पंबन आयलंडवर एक लहानशी जागा आहे जिचं नाव आहे धनुषकोडी. ही जागा भारत आणि श्रीलंका यांच्या एकदम मधोमध आहे. इथून श्रीलंका फक्त 24 किलोमीटर दूर आहे. लोक म्हणतात की 500 वर्षापूर्वी म्हणजे 15व्या शतकाच्या अगोदर इथून समुद्राच्या मधून पायीही श्रीलंकेला चालत जाता यायचं. आज सुद्धा फक्त 3 मीटर खोल समुद्रात एक दगडांची रचना आहे, अशी रचना जी अगदी पुलासारखीच दिसते. पूल जो भारताला श्रीलंकेशी जोडतो, म्हणून तोच प्रश्न पुन्हा पडतो की हा तोच पूल आहे का ज्याचा उल्लेख रामायणामध्ये आहे, ज्या पुलावरून वानरसेनेने समुद्र पार करून लंकेवरती चढाई केली होती. 2005 साली सुद्धा UPA सरकार आणि सुप्रीम कोर्ट यांच्यामध्ये हा पूल तोडण्यावरून खूप मोठा वाद झाला, ज्याविषयी सुद्धा आज आपण पाहणार आहोत. आजच्या काळात जगभरातील बरेच लोक याला Adam's Bridge असंही म्हणतात. याच्या मागे मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्माशी संबंधित एक जुनी कहाणी सुद्धा आहे. आता काही शास्त्रज्ञ असं सुद्धा मानतात की हा नैसर्गिक रेतीचा पट्टा आहे, म्हणजे समुद्राच्या लाटा आणि प्रवाहामुळे हजारो वर्षात वाळू, गाळ आणि खडक एकत्र साचून तयार झालेली एक रचना. तर चला आज आपण बघूया याच रामसेतूवरील आतापर्यंतची झालेली संशोधने, वैज्ञानिक आणि पौराणिक मते आणि अजून बरंच काही. खूप सविस्तर आणि रहस्यमय हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला सांगतो की रामसेतू कसा तयार झाला याची प्रमुख तीन मतं आहेत. त्यापैकी पहिलं जे मत आहे ते धार्मिक मत आहे, ते सर्वात अगोदर सांगतो आणि ते अर्थातच रामायणाशी संबंधित आहे. तसं तर फक्त भारतातच रामायणाचे 300 पेक्षा जास्त वेगवेगळे रूपं आपल्याला बघायला मिळतात, पण वाल्मिकी रामायणाला सगळ्यात जुनं आणि खरंखुरं मानलं जातं. याच रामायणानुसार वेगवेगळ्या ठिकाणी थांबत प्रभु राम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्येतून निघून चित्रकूट, तिथून बस्तर आणि लोणार मार्गे नंतर पंचवटीमधील नाशिक इथे पोहोचले होते, जिथे माता सीता यांचं हरण झालं होतं. पुढे माता सीतेला शोधत शोधत ते हम्पी मार्गे दक्षिणेला रामेश्वरम इथे येऊन पोहोचले होते. आणि याच रामायणाच्या युद्धकांडात लिहिल्याप्रमाणे इथून पुढे लंकेवर चढाई करायला एक मोठी अडचण त्यांच्यासमोर उभी राहिली होती आणि ती म्हणजे भारत आणि Lanka यांच्यामधील अथांग समुद्र. समुद्रदेव प्रभूंना सांगतात की प्रभू, तुमच्या सेनेत नल आणि नील नावाचे दोन योद्धे आहेत, त्यांच्यात एक विशेष कला आहे ज्यामुळं ते समुद्रावर पूल बांधू शकतात. असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे एक विशेष शक्तीसुद्धा होती, ती जे काही वस्तू पाण्यात फेकायचे त्या कधीच बुडायच्या नाहीत. पण याच ठिकाणी जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिला तर एक कारण असंही असू शकतं जे की तरंगणाऱ्या दगडांशी संबंधित आहे आणि जे आपण पुढे पाहणारच आहोत आणि ज्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग रामसेतू बांधण्याचं काम सुरू झालं. आता याच रामसेतू संदर्भात वाल्मिकी रामायणाच्या युद्धकांडातील 32व्या सर्गातील श्लोक 76 नुसार फक्त 5 दिवसात 100 योजन लांब आणि 10 योजन रुंद असा रामसेतू तयार झाला असा स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद आहे. पण इथूनच खरा गोंधळ निर्माण होतो, कारण जर आपण एका योजनला 10 ते 15 किलोमीटर असं मानलं तर हा सेतू किमान 1000 ते 1500 किलोमीटर लांब असायला हवा. पण आज आपण रामेश्वरम ते मन्नार द्वीप दरम्यान सॅटेलाइट फोटोमध्ये पाहतो ते फक्त 45 ते 50 किलोमीटर लांबीचा एक स्ट्रक्चर आहे, म्हणजे एक पूल आहे. मग खरा प्रश्न तो पडतो की रामायणात वर्णन केलेला सेतू आणि आज जी रचना समुद्राखाली दिसते हे दोन्ही एकच गोष्ट आहेत का? आणि याच ठिकाणी श्रद्धा आणि विज्ञान यांच्यामधील खरा संघर्ष सुरू होतो. काही लोक असं म्हणतात की रामायण हे अलंकारिक आणि काव्यमय स्वरूपात लिहिलं गेलं आहे, त्यामुळे प्रत्यक्ष कामाचं महत्त्व दाखवण्यासाठी 100 योजन असं अतिशयोक्तीपूर्ण वर्णन त्या ठिकाणी केलं असेल. आता हे झालं आध्यात्मिक दृष्टिकोनातून, पण आता आपण विज्ञानाच्या आधारे बघूया की हा रामसेतू नेमका कसा तयार झाला. आता विज्ञान या जागेला नैसर्गिक चमत्कार मानतं. 2002 साली अमेरिकेच्या NASA या संस्थेनं त्यांच्या सॅटेलाइट्समधून जे फोटो घेतले होते त्यामध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यामधल्या समुद्रात एक सरळ रेषेत असलेली रेतीची पट्टी दिसून आली होती. यालाच पाश्चिमात्य देशामध्ये Adam's Bridge असं म्हणतात. या Adam's Bridge नावामागे मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मामध्ये एक जुनी कथा आहे जी मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून असं मानलं जातं की ही रेतीची पट्टी समुद्रातील प्रवाह आणि गाळांच्या थरामुळे नैसर्गिकरित्या तयार झाली असण्याची शक्यता आहे. जेव्हा बंगालचा उपसागर आणि मन्नारचं आखात हे दोन वेगवेगळे समुद्र एका ठिकाणी एकत्र येतात, तेव्हा त्यांच्या पाण्याचं तापमान, खारटपणा, घनता ही वेगवेगळी असते. बंगालच्या उपसागरात गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी अशा अनेक नद्या आपलं गोडं पाणी सोडतात, त्यामुळे तिथलं पाणी थंड आणि गोडसर असतं. तर मन्नारच्या आखातात फारशा नद्या नसल्यामुळे तिथलं पाणी फारच खारट आणि उष्ण असतं. या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्यामध्ये एक बाउंड्री तयार होते आणि ती एकमेकांमध्ये तेवढं मिसळत नाही. यामुळे या ठिकाणी वाहून आलेला गाळ याच बाउंड्रीवरती साचू लागतो. याचा अर्थ असा की लहान लहान रेतीचे किंवा गाळाचे कण एकत्र येऊन एक मोठं ढिगारं म्हणजे रेतीची पट्टी त्या ठिकाणी बनते. त्याचं वजन वाढल्यामुळं ते समुद्राच्या तळाशी बसू लागतात. हळूहळू वर्षानुवर्षे गाळाच्या थरांनी एक साखळी त्या ठिकाणी निर्माण केली, जी सॅटेलाइट इमेजमध्ये पुलासारखी दिसते आणि अशा प्रकारे हा पूल तयार झाल्याचं वैज्ञानिक कारण दिलं गेलं आहे. पण काही भूगर्भशास्त्रज्ञ जसं की डॉक्टर बद्री नारायण असं विधान करतात की या परिसरात जे काही दगड आणि ब्लॉक सापडले आहेत ते नॉन नेटिव्ह दिसतात, म्हणजे त्यांचा उगम कदाचित इथला नसून ते कुठून तरी दुसऱ्या ठिकाणाहून इथे आले असतील किंवा एखाद्या प्राचीन संस्कृतीने त्यांचा वापर करण्यासाठी त्यात बदल केले असतील. याशिवाय इतरही बरेच पुरातत्वशास्त्रज्ञ आणि इतिहासकार मानतात की हे स्ट्रक्चर मानवनिर्मित असावं. रामसेतूचं खरं काय हे समजून घेण्यासाठी जानेवारी 2021 मध्ये आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे ASI ने एक मोठा पाण्याखालचा प्रोजेक्ट मंजूर केला होता आणि या प्रोजेक्टचं नेतृत्व नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी करत होतं. या प्रोजेक्टमध्ये NIOच्या सिंधू साधना आणि सिंधू संकल्प नावाच्या दोन संशोधन बोटी सुमारे 35 ते 40 मीटर खोल समुद्रात गाळाचे नमुने गोळा करण्याचं काम करत होत्या. या प्रोजेक्टमध्ये समुद्रात तळाचा नकाशा तयार करणं, पाण्याखालचे फोटो काढणं आणि समुद्रात जुनी वस्तू होती का हे शोधणं हे प्रमुख काम होतं. आता मग या गाळातून सापडलेल्या वस्तू कार्बन डेटिंग पद्धतीने तपासायच्या होत्या. मग त्यांचं वय किती हे कळू शकेल आणि ते रामायण काळाशी जुळतंय का हे बघायचं होतं. हा प्रोजेक्ट मार्च 2021 पासून सुरू होणार होता, पण आतापर्यंत या प्रोजेक्टबाबत कोणतीही काहीही ठोस माहिती जनतेसमोर आलेली नाहीये. हेच नाही तर ISRO सारखी संस्था सुद्धा रामसेतूचं सॅटेलाइट आणि ग्राउंड लेवल मॅपिंग करत आहेत. काही स्टडीज सांगतात की या पुलाखालील वाळू सुमारे 4000 वर्ष जुनी आहे, तर त्यावर ठेवलेले जे दगड आहेत ते 7000 वर्षाहूनही अधिक जुने आहेत. हा फरक काही तज्ज्ञांना असा विचार करण्यास भाग पाडतो की कदाचित हे दगड कुणीतरी तिथे ठेवले असावेत, जे दुसऱ्या कुठल्या तरी जागेवरून इथे आणले गेले असावेत. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाप्रमाणे रामसेतूमध्ये आढळणारे दगड हे अंदाजे 7000 ते 18,000 वर्षापूर्वीचे आहेत, पण त्याच जागेवरची वाळूचे काही कण फक्त 500 ते 600 वर्षापूर्वीचे सुद्धा असल्याचं दिसून येतं आणि इतकी नवी वाळू त्या भागात असणं शक्य नाही असंही तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे असा अंदाज लावला जातो की अलीकडच्या काळात काहीतरी मोठी घटना तिथे घडली असावी, ज्यामुळं ही वाळू पुन्हा त्या भागात जमा झाली असेल.
हे पण दिसून येतं की दगड हे सँडबारपेक्षा खूपच जुने आहेत आणि त्यामुळे दोघांचं जे वय आहे ते खूप वेगळं आहे. आणि यावरून असं वाटतं की दगड तिथे निसर्गाने आणले नसावेत, तर कुणीतरी जाणून बुजून तिथे ते ठेवले असावेत. हे जे दगड आहेत ना, त्यांना कोरल्स असं सुद्धा म्हणतात आणि ते सूक्ष्म समुद्र जीव म्हणजे पॉलिप्स यांचं घर असतात. पण हे दगड पाण्यापेक्षा जड असल्यामुळे ते पाण्यात बुडतात. पण जर हे कोरल्स अनेक वर्ष पाण्याबाहेर राहिले तर त्यांच्या आतल्या भागेत एक हवा भरते आणि त्यामुळे ते काही काळासाठी पाण्यावर तरंगू शकतात. पाण्यावर तरंगणारे दगड ही कल्पना कदाचित पमाईस रॉक या हलक्या दगडावरून सुद्धा आली असू शकते. हे पमाईस रॉक्स पाण्यावर तरंगतात आणि ते खूप हलके असतात. रामसेतूच्या बाबतीत असं मानलं जातं की हे दगड कुणीतरी जमिनीवरून समुद्रात टाकले असावेत, जसं रामायणात सांगितलं आहे. हे जुने कोरल्स असे संकेत देतात की ही कदाचित रामसेतू मानवनिर्मित सुद्धा असावा. आता 2024 मध्ये ISROने सुद्धा NASA च्या सॅटेलाइटच्या मदतीने रामसेतूचा पहिलाच सविस्तर पाण्याखालचा नकाशा तयार केला होता. या नकाशामधून असं समोर आलं की साधारणतः 29 किलोमीटर लांब दगडांची एक साखळी आहे, जी जवळजवळ 99% भागात पाण्याखाली आहे आणि हा भाग फक्त 1 ते 10 मीटर खोल आहे, त्यामुळे तो सहज पाहता सुद्धा येतो. हे झालं आतापर्यंत झालेल्या संशोधनाविषयी. पण रामसेतू संबंधित राजकीय नाटके सुद्धा काही कमी नाही आहेत. तब्बल 2 वेळा लाखो भारतीयांच्या श्रद्धेचा भाग असलेला रामसेतू तोडण्याचे सुद्धा खूप प्रयत्न झाले. पहिला प्रयत्न 1837 साली इंग्रजांकडून करण्यात आला होता आणि दुसरा प्रयत्न UPA सरकारने 2005 साली केला होता. पण त्यामागे एक कारण होतं. सरकारचा रामसेतूच्या मधून जाईल असा एक कालवा म्हणजे कॅनल बनवण्याचा प्लॅन होता. आता त्याची गरज काय होती हे समजून घेऊया. झालं असं की भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील बंदरे आणि पूर्व किनारपट्टीवरील बंदरे यांच्यात सगळ्यात मोठी डोकेदुखी म्हणजे भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये असलेला समुद्राचा उथळ भाग, जेथे समुद्र खूपच कमी खोल आहे. त्यामुळे दोन्ही किनारपट्टीला जोडेल असा थेट समुद्री मार्ग नाहीये. पाण्याची खोली खूपच कमी असल्याने मोठ्या जहाजांना या भागातून जाता येत नाही, ज्यामुळे मोठ्या जहाजांना तब्बल 400 किलोमीटर लांबीचा फेरा मारून श्रीलंकेभोवती वळून जावं लागतं आणि त्यामुळे खर्च आणि वेळ दोन्ही जास्त लागतात. आणि यावरच उपाय म्हणून सरकारने 2005 साली Setu समुद्रम शिपिंग कॅनॉल प्रोजेक्ट प्रस्तावित केला होता. या प्रोजेक्टचा उद्देश होता की भारताच्या पूर्व किनारपट्टी आणि पश्चिम किनारपट्टी दरम्यान थेट समुद्री मार्ग तयार करणे, जेणेकरून जहाजांना श्रीलंका फिरून जाऊ लागू नये. पण हा मार्ग तयार करण्यासाठी रामसेतू तोडावा लागणार होता आणि इथूनच एक मोठा वाद सुरू झाला. विकास विरुद्ध वारसा. भक्तगण आणि अनेक हिंदू संघटनांनी या प्रोजेक्टला विरोध केला. त्यांचं म्हणणं होतं की रामसेतू तोडणं म्हणजे फक्त एक प्राचीन रचना नष्ट करणं नाही, तर भारताच्या इतिहास आणि श्रद्धेवरती आघात आहे. 2007 साली UPA सरकारने सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केली होती, ज्यात असं म्हटलं होतं की राम हे खरोखर अस्तित्वात होते याचे कोणतेही ठोस पुरावे आज उपलब्ध नाहीये आणि जर रामच नव्हते तर रामसेतू हा फक्त एक पौराणिक गोष्टीचा भाग आहे.
त्यात तेव्हा ASI म्हणजे भारतीय पुरातत्व विभागाने सुद्धा रामसेतूला नैसर्गिक आहे म्हणून जाहीर केलं होतं. ही गोष्ट संपूर्ण देशात त्यावेळेस वणव्यासारखी पसरली होती. लोक रस्त्यावरती उतरले, अनेक ठिकाणी आंदोलन झाले आणि हे प्रकरण आता राजकीय वादात बदललं होतं. NDAने या मुद्द्याला धार्मिक किंवा पर्यावरणविषयक नाही तर राष्ट्रीय आणि सांस्कृतिक अभिमानाचं प्रतीक त्यावेळी बनवलं. सरकारला जबाबदार धरलं गेलं आणि रामसेतू वाचवण्याची मागणी सुद्धा आता एक राष्ट्रीय आंदोलन त्यावेळेस बनली. सुप्रीम कोर्टानेही या प्रकरणावर अनेक वेळा सुनावणी केली. मग नंतर असं ठरलं की सेतू समुद्रम प्रोजेक्टसाठी रामसेतूला तोडायचं नाही, त्याऐवजी दुसरा पर्यायी मार्ग शोधला जाईल, जेणेकरून श्रद्धेवरती कुठलाही परिणाम होणार नाही. पुढे भारतीय पुरातत्व विभागाने सुद्धा त्यांनी रामसेतू नैसर्गिक म्हणल्याचं जे विधान होतं ते मागे घेतलं आणि अजून शोधाची गरज आहे असं म्हटलं. पण आज काय तर रामसेतूला राष्ट्रीय वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं नाही. सरकार अजूनही यावरती फक्त विचारच करत आहे. इंग्रजाच्या काळात सुद्धा रामसेतू तोडून रस्ता शोधून काढण्यासाठी प्रयत्न झाले. 18व्या ते 19व्या शतकात ब्रिटिशांच्या रेकॉर्डमध्ये रामसेतूला स्टेट ऑफ रामेश्वरम असं नाव दिलं गेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी पाण्याची खोली खूपच कमी आहे, त्यामुळे मोठ्या जहाजांना हा भाग अडथळा बनतो. 1828 ते 1837 मध्ये ब्रिटिशांनी रामसेतू तोडण्याचे प्रयत्न केले, जेणेकरून मोठी जहाजं या भागातून जाऊ शकतील. पण खूप प्रयत्न करूनही फक्त लहान बोट्सच तिथून जाऊ शकल्या आणि त्यावेळी तयार झालेला नकाशा त्यांनी Adam's Bridge म्हणून प्रसिद्ध केला. हे नाव ईस्ट इंडिया कंपनीच्या एका मॅपरने त्या ब्रिजला दिलं होतं. त्याआधी पश्चिमी देशांना रामसेतूविषयी काहीच माहिती नव्हतं. आता या Adam's Bridge मागे सुद्धा एक काल्पनिक कहाणी आहे. इस्लाम, ज्युडिझम आणि ख्रिश्चन धर्माच्या कथेनुसार जेव्हा हजरत आदम यांना जन्नत म्हणजे स्वर्गमधून पृथ्वीवर पाठवण्यात आलं तेव्हा त्यांचा पहिला पाय श्रीलंकेतील आदम पीक या डोंगरावर पडला. त्यानंतर हजरत आदम यांनी भारतात यायला समुद्रातून चालत येण्यासाठी एक मार्ग घेतला जो समुद्राच्या मधून जातो. लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी याच पुलाचा वापर केला होता. त्यामुळं ब्रिटिश लोकांनी जेव्हा भारताचा नकाशा तयार केला तेव्हा त्यांनी याच कथेनुसार त्यांनी या पुलाचं नाव Adam Bridge असं ठेवलं. आजही जगभरातील आंतरराष्ट्रीय नकाशे, इन्सायक्लोपीडिया आणि वैज्ञानिक साहित्य यामध्ये या पुलाला Adam's Bridge म्हणूनच ओळखलं जातं. पण आपल्यासाठी, आपल्या भारतीयांसाठी हा मात्र रामसेतूच आहे आणि तो रामसेतूच राहील. मित्रांनो, ज्याविषयी आपण वैज्ञानिक आणि धार्मिक मते बघितली तो रामसेतू आजही एक रहस्य आहे. एकीकडे असं मानलं जातं की प्रभू रामांनी हा दिव्य पूल बनवला जो प्रभू रामांच्या वानरसेनेने तयार केला आणि आजही कोट्यवधी लोकांचा त्यावरती विश्वास आहे. असं वाटतं की हा आपल्या संस्कृतीचा जिवंत वारसा आहे ज्यावर शंका घेण्याचं कोणतंही कारण नाही. दुसरीकडे वैज्ञानिक सांगतात की ही फक्त खडकांची एक साखळी आहे जे निसर्गाने हजारो वर्षात तयार केली. ISRO आणि GSIच्या स्टडीजनुसार हे खडक खूप जुने आहेत आणि कदाचित हे दुसऱ्या ठिकाणाहून इथे आणले गेले असतील. पण मुख्य प्रश्न आजही तोच आहे की रामसेतू मानवनिर्मित आहे का?
वैज्ञानिक केवळ वाळूंच्या गाठींची नैसर्गिक प्रक्रिया समजावून सांगू शकले आहेत, पण त्या वाळूवर रचले गेलेले दगड, त्यांची मांडणी, त्यामागचं प्रयोजन यावर अजून कोणताही ठोस पुरावा त्यांच्याकडे उपलब्ध नाही. शास्त्रज्ञांना अजूनही याचं परिपूर्ण उत्तर माहीत नाही आणि ते याला मॅनमेड म्हणजे माणसाने बनवलेलं असाही स्पष्टपणे म्हणत नाही. आणि जोपर्यंत ही वादग्रस्त स्थिती राहील तोपर्यंत हा वाद कधीही संपणार नाही. यासाठी यावर आणखीन संशोधन होणं नक्कीच गरजेचं आहे. तर मग रामसेतू काय आहे? एक चमत्कार, एक निसर्गाची करामत की या दोघांचंही एक मिश्रण? प्रश्न असा आहे की आपण श्रद्धा आणि विज्ञान या दोघांनाही एकत्र घेऊन जाऊ शकतो का? बरं, तुमचं मत काय आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा मुळीच उद्देश नाहीये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच जर हा व्हिडिओ तुम्हाला खूपच आवडला असेल तर तुम्ही आमचा द्वारकेचे रहस्य आणि जगन्नाथपुरीचं रहस्य हे दोन व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. खूप खूप धन्यवाद आणि जय श्रीराम.